नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बनवणार आहोत एक अतिशय चविष्ट आणि झटपट होणारी रेसिपी chicken sukka. तुम्हाला पण असे झणझणीत आणि चमचमीत चिकन आवडते का? चला तर मग ते कसे बनवायचे ते पाहूया. आणि महत्त्वाचं म्हणजे ही रेसिपी बनवायला अजिबात वेळ लागत नाही. खूपच साधी आणि सोपी रेसिपी आहे. 15 ते 20 मिनिटातच आपलं chicken sukka हे तयार होऊन जातं. चला तर मग रेसिपी कशी करायची ते पाहूया. त्यासाठी मी अर्धा किलो इतकं चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याला आता आपण मॅरिनेट करून घेऊयात. त्याच्यासाठी एक अर्धा चमचा हळद आणि एक मोठा चमचा मीठ लावून त्याला व्यवस्थित मिक्स करून झाकून ठेवूयात. जोपर्यंत आपलं चिकन मॅरिनेट होतंय तोपर्यंत आपण बाकीच्या मसाल्याची तयारी करून घेऊयात. आपला सर्व मसाला भाजून घेईपर्यंत आपले चिकन छान असे मॅरिनेट होईल. मसाला आपण घरीच तयार करणार आहोत. त्यासाठी मी 1 चमचा धने, 4 लवंगा, 4 मिरे, 2 तमालपत्रे, 1 मोठी वेलची आणि 4 छोट्या वेलची असे प्रमाण वापरले आहे. हा मसाला व्यवस्थित भाजून मध्यम गॅसवरती भाजून आपण बारीक करून घेणार आहोत. बाहेरचा मसाला न वापरता मी चिकनसाठी हा घरीच मसाला बनवते. हा चिकनचा मसाला मध्यम आचेवरती गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचा आहे 1 ते 2 मिनटं. हा मसाला वापरला की तुम्हाला बाहेरचा कोणताच मसाला वापरायची गरज लागत नाही. आता आपण याला मिक्सरमधून फाईन पेस्ट तयार करून घेऊया. आता एका पॅनमध्ये एक मध्यम आकाराचा उभा चिरलेला कांदा, अर्धे टोमॅटो, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, 4 आल्याचे तुकडे चमचाभर तेलात व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनटं आपण ह्याला व्यवस्थित भाजून घेऊयात.
मी 4 मिनिटं हे कांदा आणि टोमॅटो मध्यम आचेवरती छान असं भाजून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या कांद्याला छान असा गोल्डन रंग आलाय. आता आपण हा कांदा थोडा थोडा करून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि त्याची छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आपण त्याच पॅनमध्ये एक अर्ध्या वाटी वाळकं खोबरं भाजून घेणार आहोत. खोबरं भाजायला जास्त वेळ लागत नाही, एखाद्या मिनिटातच आपलं खोबरं भाजून होईल. खोबरं पण आपण त्याच्यामध्येच बारीक करून घेणार आहोत. कांद्या टोमॅटोचा मसाला आणि खोबरं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून ते थोडंसं गार झाल्यानंतर आपण त्याला बारीक करून घेऊया आणि त्याची पेस्ट तयार करून घेऊया. एकदम बारीक करून घ्यायचंय. आपला सर्व मसाला भाजून तयार झालेला आहे.
एका मोठ्या पॅनमध्ये किंवा कढईमध्ये 1-2 चमचे तेल टाकून घ्यायचे आणि एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून आपण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घेणार आहे. कढई शक्यतो खोलगट अशीच घ्यायची, कारण आपण चिकन बनवताना अजिबात पाण्याचा वापर करणार नाही, म्हणजे त्याला छान अशी वाफ येईल आणि आपलं चिकन व्यवस्थित शिजून पटकन शिजून तयार होईल. तुम्ही पाहू शकता आपला कांदा छान असा गोल्डन ब्राऊन भाजलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण मगाशी जे मसाले वाटले होते ते टाकून घेऊया. मसाल्याला जास्त भाजावं लागणार नाही, कारण आपण सर्व मसाले अगोदरच भाजून घेतलेले आहेत. त्याला 1 ते 2 मिनिटं आपण व्यवस्थित हलवून घेऊयात. आता त्याच्यामध्ये एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला म्हणजे घरची चटणी वापरलेली आहे, त्याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मध्यम आचेवर आपण आपला मसाला भाजून घेऊयात. त्याच्यामध्ये एक अर्धे वाटी पाणी टाकून घेतलंय आणि हा मसाला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि छान असा भाजून घेऊयात. आपला मसाला आता व्यवस्थित भाजला गेला आहे. त्याच्यामध्ये मी एक अर्धा चमचा रेड चिली पावडर आणि अर्धा चमचा हळद पावडर टाकून व्यवस्थित मिक्स करून घेते. याला आपण मध्यम आचेवर भाजून घ्यायचंय, म्हणजे आपला मसाला खाली लागत नाही. आता याच्यामध्ये आपण जे मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन होतं ते टाकून घ्यायचंय आणि त्याला 2 मिनिटं मध्यम आचेवर व्यवस्थित हलवून मिक्स करून घेऊयात. मीठ टाकायची गरज नाही, कारण मीठ आपण अगोदरच टाकलं होतं. तुम्हाला जर गरज वाटली तर तुम्ही नंतर टाकू शकता, पण एक मोठा चमचा मीठ याच्यासाठी पुरेसं. तुम्ही पाहू शकता 1 ते 2 मिनिटं मी ह्याला छान असं मध्यम आचेवर हलवून घेतलंय. हे छान असं मिक्स झालंय. आता आपण याला झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनिटांसाठी वाफवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची. एक 5 मिनिटांनंतर आपण उघडून बघूयात. तुम्ही पाहू शकता आपल्या चिकनला छान असं पाणी सुटलेलं आहे, तेल सुटलेलं आहे बाजूनं. आपण चेक करून घेऊया. त्याला एकदा हलवून घेऊया. त्याला एकदा हलवून घ्यायचं आणि परत त्याच्यावर झाकण ठेवून आपण 4 ते 5 मिनिटं त्याला शिजवून घेऊयात. 4 ते 5 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आपलं चिकन व्यवस्थित शिजलेलं आहे. त्याच्यावर वरून थोडीशी कोथिंबीर घालून ते मिक्स करून घेऊया आणि आपलं झणझणीत आणि चमचमीत चिकन तयार आहे. आता आपलं चिकन तयार झालेलं आहे. तुम्ही त्याला भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत तुम्हाला आवडेल त्याच्यासोबत खाऊ शकता. याच्यावरती बाहेरचा कोणताच मसाला वापरायची गरज नाही. अगदी घरगुती मसाल्यात एक 15 ते 20 मिनिटात आपलं चिकन तयार होतं आणि छान असं शिजतं सुद्धा. तुम्हाला पण ही रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.